नमस्कार, मी तारा, the Tara डायरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रसिद्ध अभिनेते धर्मेंद्र, ज्यांनी तीनशेपेक्षा जास्त पिक्चरमध्ये काम केलेलं आहे आणि ते त्यांनी एक काळ खूप गाजवलेला आहे सिनेमांचा. आणि अशा अभिनेत्याच्या मृत्यूची अचानक बातमी आली आणि सगळा देश हळहळला. सर्वांना दुःख झाले की एवढा सुपरस्टार अभिनेता आणि त्या त्यांच्या निधनाची बातमी म्हणजे हळहळला, पूर्ण देश हळहळला. पण ही बातमी पूर्णतः खोटी आहे. खरं तर धर्मेंद्रजींना श्वसनाचा त्रास होत होता आणि श्वास घ्यायला त्रास असल्यामुळं फॅमिलीने त्यांना हॉस्पिटलाइज केलं आणि तिथं त्यांच्यावर उपचार एकदम योग्य पद्धतीने ब्रीच कँडी ह्या हॉस्पिटलमध्ये चालू होते आहेत आणि ते एकदम त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा हळूहळू होत होती आणि त्यांची फॅमिली अपडेट करत होते. ड्रीम गर्ल खासदार हेमा मालिनी यांनी ट्विट करत पण त्यांच्या तब्येतीचे अपडेट दिलेले होते. तरी देखील बिकाऊ मीडिया, सोशल मीडिया ह्याच्यातून अशा पोस्ट व्हायरल झाल्या ना, अर्थात या सगळ्या लोकांनी धचा मा केला. ह्या सोशल मीडियावर बघा आता लोकांनी ठरवायचं की यांच्यावर विश्वास ठेवायचा की नाही. म्हणजे ह्या किती मीठ मसाला लावून हे लोक ह्या बातम्या देतात आणि सगळ्याच्या मनात भरवतात. ह्यांना जे बोलायचं असतं ना ते बरोबर हे पॉइंट हे लोकांच्या मनावर भरवतात आणि खरं वाटेल असं सगळं वातावरण तयार करतात. त्यामुळं आता लोकांनी विचार करायला हवा की सोशल मीडियावर कितपत विश्वास ठेवायचा. हे लोक स्वतःचं चॅनल बातमी चालावी, स्वतःचे तेच तेच रटाळ बातमी सगळ्याच्या मनावर ठासवायचं असतं ह्यांना. त्यामुळे हे काही खोटं नाटं आणि खूप मीठ मसाला लावून बातम्या देतात आणि लोकांना म्हणजे गुमराह करण्याचा प्रकार आहे हा एक. तर धर्मेंद्रजी खूप ठीक आहेत आता, म्हणजे त्यांची तब्येतीमध्ये सुधारणा झालेली आहे, होत आहे. आपण त्यांच्या खरं तर आनंदी आणि सुखी आयुष्याची सदिच्छा व्यक्त करूया, निरोगी आयुष्याची. आणि ही अफवा, त्यांच्या निधनाची अफवा पूर्णतः चुकीची आहे, खोटी आहे.
आणि शेवटी एक सांगावंसं वाटतं, ज्या पण काही सोशल मीडियावर न्यूज येतात त्या खऱ्या असतील असं अजिबातच नाही. तर मित्रांनो, आपण काय करायला हवं मग? तर जो पण व्हिडिओ येईल, बातमी येईल, तर त्याची शहानिशा अगोदर होणं खूप गरजेचं आहे. आपण त्या तपासून पाहायला हव्यात की खरंच ही बातमी खरी असेल का, तरच ती आपण पुढं पाठवायला हवी. अन्यथा जी व्यक्ती जिवंत आहे त्याला गेली असं सांगणं म्हणजे अत्यंत चुकीचं आणि वाईट आहे आणि खरंच हे माफ करण्यासारखं तर अजिबातच नाही. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथे संपवत आहोत. जर तुम्हाला हा महत्त्वाचा वाटत असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असंच नंतर भेटूया आपण एका रिसेंट टॉपिकवर. नमस्कार.